नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. पुणे लोकसभेची निवडणूक हळूहळू जवळ येते. उमेदवारही ठरलेले आहेत, त्यांचा प्रचारही जोरात सुरू झालेला आहे. पुण्याचा प्रत्येक उमेदवार विकासाबद्दल काही ना काहीतरी बोलतोय, आश्वासनं देतोय. पण पुणेकरांना विकासाबद्दल काय वाटतं, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, गेल्या दहा वर्षात पुण्याचा विकास झालाय की नाही झालाय, इथून पुढे पुण्याचे प्रश्न कोण सोडवणार, याबद्दल मी आज थेट लोकांशी बोलणार आहे, त्यांची मतं जाणून घेणार आहे. काका, गेल्या दहा वर्षात पुण्याचा विकास झालाय की नाही झालाय, काय वाटतं?
पुण्याचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे.
नाही, विकास काही झालेला नाही, काही नाही, आहे तसंच आहे. म्हणजे पुण्यामध्ये काही जास्त बदल झालेला नाही.
हो, अतिशय सुंदर झालेलं आहे.
झाला आहे विकास, पण सगळ्या प्रोजेक्ट्सला खूप लेट होतो आहे. म्हणजे उदाहरणार्थ मेट्रो, युनिव्हर्सिटी ब्रिजचे जे अजून काम चालू आहे तिथं पण खूप ट्रॅफिक होतं.
शंभर टक्के.
काय काय विकास झाला?
मेट्रो आली पुण्याला, नदी सु सुधार प्रकल्प आपल्याकडं राबवला जातो आहे, वाहतुकीचे बरेच प्रश्न सोडवलेले, I T hub झालेलं आहे बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे.
रस्ते चांगले केले, बरेच केले, चांगले रस्ते केले, पाण्याची सोय चांगली आहे.
सिक्स्टी पर्सेंट झालेलं वाटतो आहे आणि अजून फॉर्टी पर्सेंट व्हायचं आहे. मेट्रो अर्धवट पडलेली आहे, रोडची कंडिशन फारशी काही चांगली नाही आहे आणि पाण्याची व्यवस्था पण अलीकडे थोडीशी it is going from bad to worst.
देशात तर जरूर विकास झालेला आहे, पुण्याचा विकास थोडासा बाकी आहे, पण हे पथा प्रगतीपथावर आहे. जे काम मोदी टीम आणि B J P team central लेवलला करते तसे मोदी आणि ती टीम प्रत्येक शहरात आणि प्रत्येक राज्यात स्थापन व्हायला पाहिजे.
आणखी काय विकास होणं अपेक्षित आहे पुण्याचा?
अजून मेन म्हणजे मेन तर ट्रॅफिकचंच आहे आणि मेट्रोचं काम लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे सगळे पुण्यात.
वाहतुकीचंच फक्त नियोजन करायला पाहिजे, सिग्नल सिस्टीम व्यवस्थित केली पाहिजे, बाकी सगळं चांगलं आहे.
थोडी अजून पी एम टीमध्ये थोडी सुधारणा आलं पाहिजे.
कोण करू शकतं विकास असं वाटतं पुण्यामध्ये, मोहोळ की धंगेकर?
नाही, दोन्ही व्यक्तिगत आज जर विचार केला तर दोन्ही व्यक्ती चांगले आहेत असं मी म्हणत नाही आणि मी कुठल्या पक्षाची सम, पण विकास करणं हा इम्पॉर्टंट आहे.
धंगेकर.
का बरं?
का की व्यवस्थित काम करण्यासारखं दिसतंय ते.
धंगेकर कसं आहे माहिती का, धंगेकर तीन पक्ष बदलून आलेले आहेत, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, आणि त्यांची बोलण्याची पद्धत आहे ना ती जरा रफ आहे, म्हणजे अशी पुण्यामध्ये नाही चालत. ते मध्यंतरी एक व्हिडिओ आली होती, काहीतरी अधिकाऱ्यांना शिव्या देत होते ते, त्यामुळं ते त्यांचं इम्प्रेशन पडेल असं वाटत नाही.
मला असं वाटतं की भाजपाकडून जे आहेत त्यांना जास्ती उत्तम संधी आहे, कारण केंद्र आणि राज्यात जर तेच सरकार येणार असेल तर स्थानिक प्रशासनामध्येही त्यांनाच फंड चांगला मिळू शकतो आणि कामे होऊ शकतात चांगले.
मुरलीधर मोहोळांना आपण पुण्याचे मेयर दिलं होतं. कोरोनाच्या काळात त्यांनी खूपच छान काम केलेलं आहे.
जास्ती करून मुरलीधर मोहोळच, कारण ते आम्ही त्यांचं बघ कामाचा अनुभव बघितले आहे. ते सगळीकडे व्यवस्थित सगळं काम करतात, शांतपणे सगळे प्रश्न व्यवस्थित सोडवतात. काही पक्षविक्ष न बघता जनतेचे पक्ष आहेत, पुण्याचे प्रश्न आहेत, ते प्रामुख्याने लक्ष घालतात, भयंकर लक्ष घालतात.
मोहोळजींचा अभ्यास खूप आहे आपल्या वि भौगोलिक विकासाचा आराखडा पण त्यांचा चांगला आहे. मला असं वाटतं की त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी सामर्थ्याने पेलू शकतात ते.
murlidhar mohol डेफिनेटली सक्षम आहेत, कारण त्यांना त्यांचा जो पक्ष आहे या पक्षाला एक मॉरल आहे, नीतिमत्ता आहे. बाकीच्या पक्षात मला ती दिसलेली नाही आजपर्यंत कधीच. त्यामुळे हा पक्ष अतिशय चांगला आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे. मुरलीधर मोहोळ चांगला माणूस आहे.
पुढचा पंतप्रधान कोण व्हावा असं वाटतं, मोदी की?
प्रश्नच नाही, दुसरं कोणी नाहीच, पिक्चरमध्येच नाही कोणी, मोदी साहेबच.
राहुल गांधी.
पंतप्रधान म्हणलं तर नक्कीच नरेंद्र मोदी व्हायला पाहिजे ते, कारण की देशाचा विचार करणं गरजेचं आहे. पण पुण्याचा विचार जर बघितला तर आपण धंगेकरांच्या पद्धतीने करायला पाहिजे.
देशाच्या दृष्टिकोनातून आज जे आर्थ पूर्ण आंतरराष्ट्रीय लेवलला आज नरेंद्र मोदींचं सगळ्यात जास्त चांगलं नाव आहे, ते काँग्रेसच्या काळामध्ये नाही झालेलं आहे. पण बाकीच्या लोकांच्या दृष्टिकोनातून आज मी नरेंद्र मोदींनाच पहिलं प्राधान्य देतो.
माझी शंभर टक्के इच्छा आहे की राहुल गांधी हे पंतप्रधानासाठी खूप योग्य उमेदवार आहेत.
ही आता पुण्याची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक असल्यामुळं देशाचा जास्त विचार आम्ही करू शकतो आणि त्यामुळं आम्ही पंतप्रधान म्हणून हे नरेंद्र साहेब मोदींनाच आम्ही बघू इच्छितो.
नो डाऊट नरेंद्र मोदीच, कारण आता दहा वर्षात जी कामं झालेली आहेत इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, स्टार्टअप्स असतील, आपली भारताची जी इमेज झालेली आहे, एक डेमोग्राफी आपली असेल किंवा इकॉनॉमी फ्रंटवरती जे काम चालू आहे सरकारी पातळीवर, आणि जी आपण रेड टेपिझम म्हणतो आधीच्या काळात जे होतं ते बरंचसं कमी झालेलं आहे, डिजिटलायझेशन झालेलं आहे. सो मला नो डाऊट नरेंद्र मोदीच आत्ता तरी सध्या त्यांच्या इतका सक्षम पर्याय नाही दिसत.
नरेंद्र मोदींशिवाय या देशाला पंतप्रधान कोणी होऊ शकत नाही. मोदींचा एवढा कंट्रोलपणा आहे संपूर्ण देशावर, त्यांचं ते कमांड आहे सगळ्या, म्हणजे त्यांचे ज्या प्रत्येक क्षेत्रात त्यांची कमांड आहे. म्हणजे नुसतंच एखाद्या क्षेत्रापुरतं नाही, प्रत्येक क्षेत्रात लक्ष आहे आणि प्रत्येक त्यांचं सगळीकडं बारीक लक्ष असतं विशेष म्हणजे. आणि नुसतंच भारतापुरतं बोलायचंच नाही तर संपूर्ण देशात त्यांना जो एवढा मान आहे तेवढा आत्तापर्यंत कुठल्याही पंतप्रधानांना मिळाला नव्हता.
नरेंद्र मोदीच, कारण राहुल गांधींची ती कपॅसिटी आहे का? नरेंद्र मोदींनी दहा वर्ष दाखवलंय ना काय करू शकतो. नरेंद्र मोदी काय करू शकतील असं राहुल गांधीची विचारसरणी पण आहे का नाही कळत नाही ना. कदाचित ते त्यांच्यापेक्षा हुशार असू शकतील, पण त्यांनी काही कर्तृत्व दाखवलं तर आपण पुढे म्हणू शकू.
एकशे एक टक्का Narendra Modi. There is no comparison between Narendra Modi and Rahul Gandhi. There is hell and heaven difference between both.
जो सक्षम आहे, ज्याला डिसिजन घ्यायची कॅपॅसिटी आहे, धमक आहे, कुवत आहे, असाच माणूस देशाचा पंतप्रधान व्हायला पाहिजे. तुम्ही देश चालवताय, कुठले हॉटेल चालवत नाहीत.
कोण मग पुढचा पंतप्रधान?
नरेंद्र मोदी आणि फक्त नरेंद्र मोदीच, दुसरं कोण नाही.
Thank you.
Thank you.